जवळजवळ कमीत कमी 14 ते 15 व्हिडिओ मी बघितल्या की बकासूरला आता टक्कर आलेली आहे, बकासूरला हे झालेलं आहे, बकासूर आता त्याच्या पुढे जाईल का, बकासूर हे होईल का, बकासूर. नमस्कार भावानो, थंबनेल बघून विषय तुमच्या ध्यानात आलाच असेल. विषय असा आहे मित्रांनो की शाकीर ड्रायव्हर यांचा चिमण्या ह्याची 64 लाख रुपयाला विक्री झाली. बरं ठीक आहे ना, झाली. आता ती 64 लाखाला झाली का 5 लाखाला झाली, आम्ही काय बोललो का? किंवा त्या नंदीविषयी तरी काय बोललेलो का आपल्या व्हिडिओच्या मार्फत किंवा कोणत्याही गोष्टीविषयी? तो नंदी त्याच्या मालकाला चांगला आहे, सर्व महाराष्ट्रानं सुद्धा बघितलं, चांगला पळतो तर चांगलाच आहे, विषयच येत नाही. पण बकासूर विषय असे अफवा का बरं उठवतात हे यूट्यूबवर? काय काय असे खतरनाक यूट्यूबर आहेत ना मित्रांनो, अशा अफवा उठवतात की बकासूरला टक्कर द्यायला आता चिमण्या आलेला आहे, हे झालेलं आहे, ते झालेलं आहे. अरे बकासूरचा इतिहास जर बघितला तर तो चिमण्या आहे ना तिथं उपलब्ध बी नव्हता, असा इतिहास आहे बकासूरचा. अरे ज्या लोकांचं यूट्यूबवर, ज्यांचं यूट्यूबवरचं अस्तित्वच नव्हतं, बकासूरचं एक व्हिडिओ टाकतात, एक ह्याचे एक त्याचे. अरे तुम्ही जर व्हिडिओ टाकायचेच म्हणले ना, कोणत्याही नंदीची टाका, फक्त प्रॉपर माहिती द्या. बकासूर 1 2 3 4 5 अशा काय मैदानात जर मागं पडला, अरे मागं पडला तर तुम्ही लगेच त्याचं संपला, हे झालं ते झालं, आता बकासूरला मोठी जबरदस्त अशी टक्कर आलेली आहे, असे जर तुम्ही व्हिडिओ टाकताय आणि नंतर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही काहीही बकासूर विषयी जर सांगत असाल तर अशा विषयी चालणार नाहीत. कारण भावानो, तुम्ही बकासूरचा इतिहास बघितला नाही. बकासूर असा आहे की तो एखाद्याच्या घरावर पत्रा सुद्धा ठेवायचा नाही पळायला लागला तर, एवढा जबरदस्त अशा जोमाचा तो नंदी आहे मित्रांनो. आणि जे अफवा उठवत्यात त्यांना सुद्धा माझं एकच सांगणं आहे की बकासूरच्या तेवढं नादाला लागू नका तुम्ही. आणि तुम्हाला आता ह्या सगळ्या विषयीवर एक तोड तर येणारच आहे. तुम्ही चिमण्या आणा, नाही तर संभाजीनगरचा अजून कोणताही बैल आणा, नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातला बैल आणा तुम्ही. बकासुर आणि मथुर ही जोडी जर पळली ना येणाऱ्या काळात ह्या कुठल्याही मैदानात पळून द्या, आणि त्याच्यावर विठ्ठल नाना ड्रायव्हर पाहिजेत. जर नाही एक नंबर आला ना तर नाव बदलीन, जर नाही एक नंबर आला ना तर हा यूट्यूब चॅनल सुद्धा बंद करून टाकीन. एवढा आपल्याला विश्वास आहे बकासूरवर, एवढं ध्यानात ठेवायचं बकासूर आणि मथुर. आणि त्यांच्या एवढाच विश्वास मला विठ्ठल नानांच्यावर पण आहे. विठ्ठल नानांच्या विषयी सुद्धा भरपूर यूट्यूबवरती मला कमेंट सुद्धा एवढ्या आल्या की बबलू चाचा ड्रायव्हर असा आहे, परत बबलू चाचा हे चांगला आहे, हे आहे ते आहे, विठ्ठल नानाविषयी वाईट कमेंट आल्या. पण कमेंट करणाऱ्यांच्या चॅनेलवर त्यांचा फोटोसुद्धा दिसत नव्हता. तुम्ही अशा फेक ID वरून काय बी कमेंट करता, तुम्हाला थोडीशी तरी अक्कल ठेवायची देवानं दिलेली. हा जो विठ्ठल नानानं इतिहास घडवलाय त्या इतिहास जर तुम्ही असा नुसता एक पान जरी उलटलं ना तर हे आत्ता पळणारं नंदी आहे ना त्या इतिहासातल्या पानातल्या एका शब्दाला सुद्धा पुरणार नाहीत.
एवढा मोठा इतिहास विठ्ठल नानांचा आहे. आणि बकासुर आणि मथुर ह्यांनी तर इतिहास घडवलाच आहे आणि तो इतिहास घडवायला त्यांना विठ्ठल नानांनी साथ दिलेली आहे, हे ध्यानात ठेवायचं. ही तिरकाट जर जमलं ना, अख्ख्या महाराष्ट्रात कुठल्याच नंदीचा हात नाही की ह्यांची मागं पाडू शकतो. त्यामुळे तुम्ही आहे ना असं कोणत्याही नंदीविषयी, आता चिमण्या हा नंदी विकला तर चांगली गोष्ट झाली, त्याच्या मालकाला 2 रुपये भेटले, पण तुम्ही ह्या अफवा अशा उठवू नका की आता बकासूरला टक्कर द्यायला चिमण्या इथं जाऊन कुणी घेतला आणि काय घेतले, ज्यानं घेतला त्यानं घेतला, पण तो सुद्धा नंदी चांगला आहे. आपण त्या नंदीविषयी काही बोलत नाही, कुठल्याच नंदीविषयी बोलणार नाही. पण जे अशा अफवा उठवतात ना, काहीही व्हिडिओ बनवून यूट्यूबवर टाकतात, अजिबात अक्कल नाही असल्या पद्धतीचे लोक यूट्यूबर आहेत. आणि अशा जर तुम्ही व्हिडिओ जर बनवून टाकताय त्या व्हिडिओला ना अर्थ ना काय, तुम्ही एक व्हिडिओ चालेल, 2 व्हिडिओ चालेल, अरे काय त्या व्हिडिओला चालून उपयोग आहे तुमच्या. अरे एवढं यूट्यूबर मी आत्ता बघतो ह्या विषयावर, बकासुर सगळ्यांचा बाप आहे एवढंच ध्यानात ठेवायचं. आणि आता महाराष्ट्राचे 2 बाप बकासुर आणि मथुर ही गाडी येणारच आहे मित्रांनो. तुम्हाला बकासुर आणि मथुर काय चीज आहे हे विठ्ठल नानाच दाखवतील मित्रांनो. आणि सर्व माझ्या भावांना आणि बकासुर प्रेमींना एवढ्याच शुभेच्छा आहेत की बकासुर आणि मथुर ही गाडी पळणारच आहे मित्रांनो, आणि त्याच्या विठ्ठल नाना ड्रायव्हर बसणारच आहे. आपला तर प्रयत्न चालूच आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा सपोर्ट करा. आपली ही प्रयत्न जो चालू आहे हा प्रयत्न खरंच सक्सेस होणार आहे मित्रांनो. आणि प्रयत्न जे आत्ता मागची व्हिडिओ आपण बनवली त्या व्हिडिओला तर आपल्याला एवढं भरपूर प्रोत्साहन मिळालं आणि एवढा सपोर्ट भेटला की त्या व्हिडिओमुळे आत्ता यूट्यूबवरती सुद्धा व्हिडिओ यायला लागलेत की बकासुर आणि मथुर पुढच्या मैदानात पळणार आहे. मग त्यात खरं खोटं आपल्याला माहीत नाही, पण येणाऱ्या मैदानात बकासुर आणि मथुर आपल्याला तर इच्छा होती, पूर्ण महाराष्ट्राची पण इच्छा आहे पळावा आणि त्या गाडीवर विठ्ठल नाना ड्रायव्हर असावे. आणि झाला गेला विषय आता विसरून जावा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे यूट्यूबर जे व्ह्यूजसाठी जे व्हिडिओ टाकतात तर त्या व्ह्यूजला काय अर्थ नाही. आणि ज्या बघणारे लोक आहेत त्यांनी सुद्धा असे व्हिडिओ बघू नये. म्हणजे जे बकासुर प्रेमी आहेत ह्यांना सुद्धा माझ्या कळकळीची विनंती, असले व्हिडिओ तुम्ही बघूच नका. त्या व्हिडिओत काय अर्थच नाही, त्यांना व्ह्यूजची गरज असते. ते बकासूरचं काय होईल, त्या चिमण्याचं काय होईल, उद्या उठणार की बकासूरच्या मागे येणार, परवा दिवशी उठणार की मथुरच्या मागे जाणार, आणि अजूनच दुसरा कुठला ट्रेंडिंगला जर नंदी आला तर त्याच्या मागे जाऊन उडी मारणार. असल्या यूट्यूबवाल्यांची काही गरज बी नाही आपल्याला. जे महत्त्वाचं आपल्याला सगळ्यात आत्ता आपलं काम काय चाललंय की आपल्याला बकासुर आणि मथुर हे एकत्र पळवायचे आणि ते काम आपण करणारच आहे मित्रांनो. ज्या दिवशी ही जोडी विठ्ठल नाना पळवतील त्या दिवशी आपल्या चॅनेलवर नक्की व्हिजिट करा, तेव्हा तुम्हाला आपलं ध्यान होईल मित्रांनो. काय काय यूट्यूबर तर असं आहेत त्यांच्या चॅनेलवर तर कोण डोकून सुद्धा बघत नव्हतं, ते बकासूरचे व्हिडिओ टाकून एवढं मोठं चॅनेल व्हायला लागलं, त्यांना व्ह्यूज भेटायला लागले. तरीसुद्धा तुम्ही जर बकासूरचं जर नाव बदनाम करत असाल तर त्याला काहीच अर्थ नाही.
बकासूरचं नाव बदनाम होण्यासारखं नाही, तर ते नाव लोकांच्या डोक्यावर घेऊन नाचवण्यासारखं आहे, हे ध्यानात ठेवा. व्हिडिओ आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.